नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
केंद्रीय वाहतूक रस्ते विकास मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांनी अकलूज येथील विजय चौकातील निवडणुकीच्या अनुषंगाने जाहीर सभेवेळी श्री संत तुकाराम महाराज पालखी महामार्गाचे माळशिरस तालुक्यातील निकृष्ट कामाबाबत केलेले वक्तव्य हे पोट ठेकेदार असणाऱ्या शिवरत्न कन्स्ट्रक्शनला धोक्याची घंटा समजावी लागणार का, असा राजकीय वर्तुळामध्ये सवाल उपस्थित केला जात आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांची महायुतीचे अधिकृत उमेदवार भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार आमदार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ विजय चौक अकलूज येथे जाहीर सभा झाली होती. सदरच्या सभेमध्ये नितीनजी गडकरी यांनी श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग व श्री संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग यांच्यामुळे होणाऱ्या दळणवळणाच्या सोयीबाबत सांगितले होते. नामदार नितीनजी गडकरी यांचे हेलिपॅड माळीनगर या ठिकाणी होते. त्यावेळेस कार्यकर्त्यांनी थेट नामदार नितीनजी गडकरी यांना श्री संत तुकाराम महाराज पालखी महामार्ग माळशिरस तालुक्यामधील 22 किलोमीटर आहे. सदरचा रस्ता अंदाजपत्रकानुसार झालेला नसून रस्ता निकृष्ट दर्जाचा झाला आहे असे सांगितले होते. त्याचाच धागा पकडत नामदार नितीनजी गडकरी यांनी जाहीर सभेत सदरच्या रस्त्याविषयी भाष्य केले होते. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील माळशिरस तालुक्यात असताना सुद्धा प्रोटोकॉल न पाळता गडकरी यांचे स्वागत केले नव्हते. या उलट भारतीय जनता पक्षाच्या सरकारने श्री शंकर सहकारी साखर कारखान्याला 113 कोटी रुपयांची आर्थिक मदत केली होती. सदरच्या कारखान्याची साखर त्याच दिवशी शिखर शिंगणापूर येथील महादेवास नैवेद्य म्हणून दाखवण्यात आली. त्यावेळेस त्यांच्या परिवारातील सदस्यांनी तुतारी असणारी मतपत्रिका महादेवाच्या पिंडीवर ठेवून आशीर्वाद मागितला होता. याचे फोटो व पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. नामदार नितीनजी गडकरी यांच्या जाहीर सभेच्या व्यासपीठावर भारतीय जनता पक्ष व महायुतीतील भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते व भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी प्रोटोकॉल पाळून विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचा फोटो व्यासपीठावरील फलकावर लावला होता. असे असताना विधान परिषदेचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या वागण्यामुळे नामदार नितीनजी गडकरी यांचा मार्ग तोडला आहे. त्यामुळे भविष्यात नितीनजी गडकरी, रणजितसिंह मोहिते पाटील परिवार यांना सहकार्य करण्याचा प्रश्नच येत नाही. भारतीय जनता पक्षसुद्धा या गोष्टींचा विचार निश्चितपणे करेल. व्यासपीठावरून केंद्रीय मंत्री नामदार नितीनजी गडकरी यांचे भाषणामधील वक्तव्य भविष्यामध्ये शिवरत्न कन्स्ट्रक्शनला धोक्याची घंटा ठरू शकते. केंद्रात व राज्यात भाजपच्या विचाराचे सरकार असल्याने टेंडरवेळी चष्म्यातून कागदपत्रे पाहिले जातील, निधी देताना सुद्धा विचार केला जाईल, अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात नामदार नितीनजी गडकरी काय म्हणाले होते.
तर मला सांगताना आनंद होतोय की माळशिरस या मतदारसंघामध्ये विशेष रूपाने आपला जो संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्ग आहे, संत तुकाराम महाराज जो पालखी मार्ग आहे, हे दोन्ही पालखी मार्ग या मतदारसंघातून जातात. आणि यामध्ये तुकाराम महाराज पालखी मार्ग जो आहे पाटस ते तोंडले बोंडले, याची लांबी 130 किलोमीटर आहे आणि त्याची किंमत 4516 कोटी रुपये आहे. आणि या महामार्गाचं तीनही पॅकेजचं काम जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. मला आता सांगितलं की कामात काही तक्रारी आहे, त्याची चौकशी करीन आणि जर ठेकेदाराचं बरोबर काम नसेल तर पूर्ण रोड उखडण्याकरता त्याला भाग पाडेल, हा विश्वास मी आपल्या सगळ्यांना देतो.